नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण काही प्रश्न रिसर्च ॲप्टिट्यूड या युनिटवरती पाहणार आहोत, जे की येणाऱ्या महाराष्ट्र सेट परीक्षेमध्ये तुम्हाला हमखास गुण मिळवून देणारे आहेत. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त गुण मिळवायचा पण आपण धरलेला आहे आणि तो आपल्याला मिळवायचाच आहे. त्यासाठी आपण तयारी स्टार्ट केलेली आहे. तर आज आपण रिसर्च ॲप्टिट्यूडचे एम सी क्यूज बघणार आहोत, जे तुमच्या एक्झामिनेशनमध्ये डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली कसे विचारले जाऊ शकतात. त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करायचा आहे आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून लाईक सुद्धा करायचा आहे. लेक्चर सुरू करण्याआधी अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. येणाऱ्या महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी ग्लोबल ऑनलाईन घेऊन आलेला आहे Maharashtra set paper one full course, ज्यामध्ये तुम्हाला मॉक टेस्ट मिळणार आहेत, संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, एम सी क्यूज आणि पी वाय क्यूजचं पी डी एफ, त्यासोबत व्हिडिओ सेशन्स, वीकली टेस्ट आणि दोन हजार पेक्षा जास्त बहुपर्यायी प्रश्न तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांनी आजच्या आजच या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचं आहे. व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करून तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या थ्रू सुद्धा तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता. तर अजिबातच वेळ घालवायचा नाहीये, लगेचच्या लगेच कोर्स जॉईन करून preparation स्टार्ट करायचं आहे. बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे, स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट, ठीक आहे. महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पेपर वन. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि preparation स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे, ठीक आहे. सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि preparation स्टार्ट करायचं आहे. Research is conducted to dot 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 साठी संशोधन केले जाते. नवीन ज्ञान निर्माण करण्यासाठी, सिद्धांत विकसित करण्यासाठी नाही, संशोधन पदवी मिळवण्यासाठी की विद्यमान ज्ञानाचा पुनर्व्याख्या करण्यासाठी. ठीक आहे, ऑप्शन्स या ठिकाणी दिलेले आहेत ए बी सी डी. तुम्ही विचार करा आणि एकदा मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा.
याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, म्हणजेच वन, थ्री आणि फोर. ठीक आहे. सेकंड नंबर जो आहे not to develop a theory, हे चुकीचं आहे, कारण थेअरी सुद्धा डेव्हलप करण्यासाठी आपण रिसर्च करत असतो. ठीक आहे, संशोधन करत असतो, त्यामुळे नाही असं म्हटलेलं असल्यामुळे तो ऑप्शन आपण एलिमिनेट करतो आहे, बरोबर. नवीन सिद्धांत निर्माण करायचा असेल, नवीन नॉलेज किंवा ज्ञान निर्माण करायचं असेल, है ना, संशोधन पदवी मिळायची असेल किंवा जे एक्झिस्टिंग नॉलेज आहे, है ना, विद्यमान ज्ञान आहे, त्याचं पुनर्व्याख्या करण्यासाठी सुद्धा आपण रिसर्च करत असतो. Essential qualities of researchers are, संशोधकाचे आवश्यक गुण काय आहे? चौकशीची उत्सुकता, निरीक्षण व पुराव्यावर अवलंबून राहणे, प्रणालीकरण किंवा सिद्धांतीकरण ज्ञान की वरील सर्वच. याचा राईट आन्सर आहे वरील सर्वच, म्हणजे चौकशीची उत्सुकता असली पाहिजे, निरीक्षण आणि पुराव्यावर अवलंबून राहिला राहिलं पाहिजे, प्रणालीकरण किंवा सिद्धांतीकरणचं ज्ञान असलं पाहिजे. ठीक आहे, ह्या सर्व गोष्टी असणं गरजेचं आहे. Which of the following statement is correct? खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? ठीक आहे, संशोधनाची उद्दिष्टे प्रबंधाच्या पहिल्या अध्यायात सांगितली आहेत. संशोधकाकडे विश्लेषणात्मक क्षमता असणे आवश्यक आहे. परिवर्तनशीलता हा समस्येचा स्रोत आहे की हे सर्वच बरोबर आहे. ओके, सो याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, हे सर्वच रिसर्चच्या बाबतीत बरोबर उत्तर आहेत किंवा बरोबर विधान आहेत. बघा, objective of research are stated in the first chapter of thesis. ठीक आहे, यामध्ये पहा संशोधनाचे उद्दिष्ट आपल्या अध्यायात अगदी सुरुवातीलाच सांगितलेले असते, है ना. ऑब्जेक्टिव्ह आपल्याला सुरुवातीला सांगावं लागतं, कारण त्या ऑब्जेक्टिव्हवरच आपल्याला कळतं की आपली रिसर्चमध्ये आपण काय साध्य करणार आहोत, है ना, आपल्या रिसर्चमधून आपण काय स्टडी करणार आहोत, काय ज्ञान प्राप्त करणार आहोत, हे सर्व गोष्टी आपल्याला ऑब्जेक्टिव्हवरून ठरत असतं. Researcher must possess analytical ability. हा, संशोधकाकडे विश्लेषणात्मक क्षमता असली पाहिजे, त्याशिवाय तो डेटा जो तो कलेक्ट करणार आहे त्याचं विश्लेषण करू शकणार नाही, रिसर्च अर्धवट असेल. Variability is a source of problem. परिवर्तनशीलता म्हणजे सांख्यिकीय वितरण किंवा डेटा सेटमधील डेटा असेल, पॉइंट्स सरासरी किंवा सरासरी मूल्यमाप मूल्यापासून किती प्रमाणात वेगळे होतात, तसेच हे डेटा पॉइंट एकमेकापासून किती प्रमाणात भिन्न असतात, या सर्व गोष्टी आपण व्हेरिएबल्सच्या माध्यमातून किंवा व्हेरिएबल्स मेजरमेंटच्या माध्यमातून शिकत असतो. ठीक आहे, त्यामुळे हे जे ऑप्शन आहे आपलं ते राईट आन्सर आहे. पुढील प्रश्न, कोणत्याही संशोधनाची खोल किती आहे याचा अंदाज लावता येतो. The depth of any research can be judged by.
Title of research, objective of research, total expenditure on research की duration of research. So objective, जसं की मी आत्ताच तुम्हाला थोड्या वेळ वेळापूर्वी सांगितलं, ऑब्जेक्टिव्ह जो आहे तो ठरवत असतो की रिसर्च किती डीप आहे. खालीलपैकी कोणते चल परिणामवाचक शब्दात व्यक्त करता येत नाही? Which of the following variables can not be expressed in the quantitative form? ठीक आहे, सामाजिक आर्थिक स्थिती, वैवाहिक स्थिती, संख्यात्मक योग्यता की व्यावसायिक वृत्ती. सोपा प्रश्न आहे. सो राईट आन्सर आहे प्रोफेशनल ॲटिट्यूड. ठीक आहे, प्रोफेशनल ॲटिट्यूड किंवा व्यावसायिक वृत्ती जी आहे ती परिणामवाचक, ठीक आहे, क्वांटिटेटिव्हमध्ये मोजता येत नाही. सोशिओ इकॉनॉमिक स्टेटस आपण मोजू शकतो, है ना, middle class, lower class, high class, बरोबर ना. मॅरिटल स्टेटस पण आपल्याला मोजता येऊ शकतं, है ना, कसं की मॅरिड, अनमॅरिड, है ना, असं आपल्याला मोजता येऊ शकतं क्वांटिटेटिव्हमध्ये. न्यूमरिकल ॲप्टिट्यूड तर नंबर्स असल्यामुळे, संख्या असल्यामुळे त्याला न्यूमरिकल ॲप्टिट्यूडमध्ये किंवा क्वांटिटेटिव्हमध्ये संबोधलं जातं, परंतु प्रोफेशनल ॲटिट्यूड ह्याचं आपल्याला वर्णन करावं लागतं. ठीक आहे, त्यामुळे हे क्वांटिटेटिव्हमध्ये येत नाही. Doctor studies the relative effectiveness of two drugs of dengue fever. His research would be classified as. Dengue वरती किंवा डेंग्यू ताप जो आहे याच्यावरती दोन औषधांचा साक्ष, सा, सापेक्ष परिणामकारकतेचा अभ्यास करतात, त्याचे संशोधन डॉट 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 असे वर्गीकृत केले जाते. डिस्क्रिप्टिव्ह, वर्णनात्मक रिसर्च, प्रायोगिक संशोधन, केस स्टडी की मानव वंशविज्ञान. सो राईट आन्सर आहे option B, experimental research. Okay, experimental रिसर्चमध्ये आपण काय करतो, दोन व्हेरिएबल्सचं मेजरमेंट करतो, दोन व्हेरिएबल्सचं मॅनिप्युलेशन करतो, ठीक आहे, रिलेशन समजून घेतो. त्यामुळे एक्सपेरिमेंटल रिसर्चच अशी रिसर्च आहे जिथे दोन ड्रग आहेत त्यांचा डेंग्यू फीवरवरती काय फरक पडतो किंवा काय इफेक्टिव्हनेस आहे ते पाहतो. हायपोथेसिस is, hypothesis काय आहे, ठीक आहे, गृहीतक काय आहे, निश्चित आणि स्थापित शोध, संशोधन प्रश्नाचा एक भाग, डेटाचे मूल्यांकन करण्याचे धोरण की स्पष्टीकरण प्रदान करणारे तात्पुरते विधान.
सो राईट आन्सर आहे option D, a tentative statement providing explanation. एक एक फायनल नसतं, हे टेंटेटिव्ह असतं, तात्पुरतं एक तुमचं उत्तर आहे तुमच्या प्रश्नाचं, रिसर्च प्रश्नाचं, त्याला हायपोथेसिस म्हटलं जातं. या दृष्टिकोनातून संशोधन समस्या निवडली आहे. Research problem is selected from the standpoint of. Research problem जो आहे तो कोणत्या दृष्टिकोनातून निवडला जातो? ठीक आहे, रिसर्चर इंटरेस्ट, संशोधकाचं स्वारस्य, एक फायनान्शियल सपोर्ट म्हणजे आर्थिक मदत, सोशल रिलेव्हन्स म्हणजे सामाजिक प्रासंगिकता आणि ऑप्शन डी म्हणजे ॲबिलिटी ऑफ रिलेव्हंट लिटरेचर, संबंधित साहित्याची उपलब्धता. सो राईट आन्सर आहे ऑप्शन सी, सोशल रिलेव्हन्स, सामाजिक प्रासंगिकता बघूनच आपल्याला रिसर्च जो आहे किंवा रिसर्च करताना या दृष्टिकोनातून करावं लागतं की ते सोशली रिलेव्हंट असलं पाहिजे, सामाजिकरित्या ते प्रासंगिक असलं पाहिजे, व्यवस्थित ॲक्सेप्टेबल असलं पाहिजे. When academicians are called to deliver lecture or presentation to an audience on certain topic or set of topic of educational nature, it is called. जेव्हा शैक्षणिक स्वरूपाच्या विषयाच्या संचासाठी काही विशिष्ट विषयावर श्रोत्यांनी किंवा श्रोत्यांना व्याख्यान किंवा सादरीकरण देण्यासाठी शैक्षणिक तज्ज्ञांना बोलवले जाते तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? ट्रेनिंग प्रोग्राम, सेमिनार, वर्कशॉप की symposium? So right answer is option B, that is seminar. ठीक आहे, बघा परिसंवाद मासिक किंवा अगदी साप्ताहिक आयोजित केलेल्या आवृत्ती सेटिंगमध्ये किंवा मीटिंगमध्ये विषयांच्या संचावर सादरीकरणासाठी लहान शैक्षणिक गटांना एकत्र आणतो आणि प्रत्येक वेळी विशिष्ट विषयावर लक्ष केंद्रित केला जातो. कार्यशाळा जी आहे ही अभ्यासाच्या किंवा प्रयोगशाळेच्या कामावर जोर देणाऱ्या लोकांच्या लहान गटांचा चिंतेच्या परिभाषित क्षेत्रावरील शैक्षणिक आणि कार्यसत्रांची मालिका आहे. सिम्पोजियम बघा, सिम्पोजियम हे महत्त्वाचं आहे. हे त्यांच्या क्षेत्रातील तज्ज्ञांचे औपचारिक अकादमी संमेलन आहे जे एक दिवसात चर्चेसाठी निवडलेल्या एका विषयावर त्यांचे मत मांडत असतात, स्कॉलर लोक. ठीक आहे, आणि संशोधन प्रशिक्षण कार्यक्रम कार्यक्रमामध्ये संशोधन पद्धती, सिद्धांत, तत्वज्ञान, प्रबंध लेखन आणि पीएच डी अभ्यासासाठी संबंधित इतर सामान्य कौशल्ये वापरले जातात.
आलं लक्षात? A good thesis writing should involve, एक चांगल्या प्रबंधासाठी लेखनामध्ये कशाचा समावेश असावा? A reduction of punctuation and grammatical errors to the minimum, म्हणजे विरामचिन्ह आणि व्याकरणाच्या चुका कमीत कमी करणं, की ऑप्शन बी फरक काळजीपूर्वक तपासणं, की ऑप्शन सी थेसिस लिहिण्याच्या पद्धतीत सुसंगतता पाहिजे, की स्पष्ट आणि लिखित गोषवारा असला पाहिजे. ऑप्शन्स दिलेले आहेत ए बी सी डी की फक्त ए बी सी की बी सी डी की A B D. So option A म्हणजे हे सर्वच बरोबर आहेत. ए बी सी डी हे ऑप्शन जे आहेत, सुसंगतता असली पाहिजे, चुका कमीत कमी झाल्या पाहिजेत, त्यानंतर स्पष्ट आणि लिखित गोषवारा असला पाहिजे, ठीक आहे, विरामचिन्ह व्याकरण सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे, ठीक आहे, त्यासोबत फरक सुद्धा काळजीपूर्वक तपासला पाहिजे. बघा हे सर्व काही वैशिष्ट्ये आहेत चांगल्या लिखित प्रबंधामध्ये. हे तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता तुमच्याकडे, किंवा तुम्ही जर व्हॉट्सअप ग्रुप जॉईन कराल तर तुम्हाला तिथे पी डी एफ सुद्धा मिळून जाईल. Which of the following is a programming language? खालीलपैकी कोणत्या प्रोग्रामिंग भाषा आहेत? ठीक आहे, deep learning, machine learning, artificial intelligence ज्यालाच आपण ए आय म्हणतो आता, आणि पायथन यापैकी कुठली प्रोग्रामिंग लँग्वेज आहे? सो पायथन ही प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. बघा संशोधनामध्ये खालीलपैकी कोणत्या I C टीचा वापर केल्याने आवश्यक माहितीचे विस्तृत कव्हरेज आणि सुलभता सुनिश्चित होते? लॅन, वॅन, स्काईप की intranet? So it is WAN. ठीक आहे, त्याला वॅन म्हटलं जातं. वाईड एरिया नेटवर्क वॅनचा फुल फॉर्म आहे. ठीक आहे, अंतराची मर्यादा प्रदान करते. बहुतेक वॅनमध्ये सबनेटमध्ये दोन वेगळे घटक असतात. वॅन डेटा आवाज, प्रतिमा, व्हिडिओ माहितीचे दीर्घ अंतराचे प्रसारण प्रदान करते, ज्यामध्ये देश, खंड किंवा संपूर्ण जगाचा सुद्धा समावेश असू शकतो. समजलं? सो हे आजचे आपले प्रश्न होते.
All right, so thank you so much everyone. तर जसं की पेपर वनचा फुल कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्याचप्रमाणे पेपर टूचे सुद्धा कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी तुम्ही हा कोर्स जॉईन करू शकता पेपर टूचा. त्यासाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.